तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. सातारा बाजार समितीत कांद्याला क्विंटलला पाच हजारांपर्यंत दर, पाचशे रुपयांची वाढ, जिल्ह्यातील शेतकऱ्यांना फायदा होणार. विधानसभा निवडणुकीपूर्वी निर्णयांचा धडाका, मंत्रिमंडळ बैठकीत तब्बल पस्तीस निर्णय. राज्याचे सांस्कृतिक धोरण जाहीर, मंत्रिमंडळाच्या बैठकीत शिक्कामोर्तब, धान उत्पादकांना चाळीस रुपये अतिरिक्त भरडाई दर. सरपंच व उपसरपंच यांचे मानधन दुप्पट, राज्य कॅबिनेटचा निर्णय, ब्राह्मण राजपूतांना आर्थिक महामंडळ. सरकारने कांद्याची बफर स्टॉकमधून विक्री वाढवली, भाव नियंत्रणात आणण्यासाठी उचलले पाऊल. यंदाचा ऊस गळीत हंगाम पंधरा नोव्हेंबरपासून, उपमुख्यमंत्री पवार यांच्या अध्यक्षतेखालील बैठकीत समितीचा निर्णय. चिकनगुनियामुळे नगर आजारी, टेस्ट निगेटिव्ह पण सांधेदुखीने जाम, घरोघरी रुग्ण, रुग्णालयात गर्दी. ई पीक पाहणीत जळगाव अव्वल, ई चावडीत बावीस गावांचे काम शिल्लक, जिल्हाधिकाऱ्यांनी सर्व विभागांचा आढावा घेतला. तीन ऑक्टोबरला देशभरात रेल्वेचा चक्का जाम करणार, शेतकऱ्यांवरील अत्याचाराचा बदला घेणार, हरियाणातील महापंचायतीत घोषणा. अतिवृष्टीबाधित शेतकऱ्यांना दिलासा, राज्य सरकारने दिली दोनशे सदतीस कोटींच्या मदत निधीला मंजुरी. राज्य सरकारने अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांसाठी दोनशे सदतीस कोटी रुपयांच्या मदत निधीला मंजुरी दिली आहे. अमरावती विभागात शेतकऱ्यांची पीक विमा प्रतिनिधीला मारहाण, नुकसान वाढवून दाखवण्यासाठी करत होता पैशांची मागणी. शिवापूर जैन विभागात धुवाधार पावसाने पिकांचे नुकसान, अवघ्या एका तासात सदतीस मिलीमीटर पाऊस, आतापर्यंत नऊशे शहाऐंशी मिलीमीटर पावसाची नोंद, अजून पावसाचा जोर वाढणार. मनोरा विभागात रब्बी बी बियाण्यांसाठी महाडीबीटीवर अर्ज करा, तालुका कृषी अधिकाऱ्यांचे आवाहन. सुगीचे दिवस सुरू होताच मजुरांची चांदी, सोयाबीन काढणीच्या मजुरीत वाढ, लागवड खर्चही निघेना, शेतकरी हवालदिल. सोयाबीनचा हमीभावच शेतकऱ्यांना न परवडणारा, अनिल देशमुख यांचे वक्तव्य, शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च निघणे कठीण. पंधरा दिवसात मोफत वीज माफीचा अध्यादेश, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे आश्वासन, आमदार यशवंत माने हेच मोहोळमधून विधानसभेचे उमेदवार.
नवीन प्रणालीने जमीन मोजणी होणार अचूक. भूमी अभिलेख विभागाचे महत्त्वपूर्ण पाऊल. शेतकऱ्यांमधील वादविवाद टाळण्यास ठरणार उपयुक्त. जुन्या पद्धतीतील त्रुटी टाळून साधणार परिणाम. नाशिक जिल्हा बँकेची कर्ज वसुली तूर्त स्थगित. शेतकरी संघटनांच्या बैठकीत जिल्हाधिकाऱ्यांचा निर्णय. व्हायरल आजारांमुळे किवी पपईला मागणी. किवी ऐंशी रुपयांवरून आता एकशे चाळीस ते दोनशे रुपये प्रति बॉक्स. तीस ते चाळीस रुपये प्रति किलोची पपई साठ रुपयांवर. भंडारा जिल्ह्यात मशाल टेंभा पेटवून शेतकऱ्यांची शेतात जागली. वनविभागाचे जाणीवपूर्वक दुर्लक्ष. रानडुकरांकडून शेतातील उभ्या पिकांचे नुकसान. उत्सवानंतर फुलांच्या दरात घसरण. झेंडू पुन्हा कोमेजला. मागणी थंडावली. नवरात्रोत्सवाची प्रतीक्षा. नैसर्गिक संकट, त्यात कवडीमोल भाव. शेतकऱ्यांच्या वेदना समजणार तरी कधी? शासनाकडून बळीराजाची कायमच थट्टा. वर्धा जिल्ह्यात यंदा एक पॉईंट साठ लाख हेक्टरवर रब्बी लागवड. हरभरा गव्हाचे लागणार बेचाळीस पॉईंट सातशे चार क्विंटल बियाणे. पिंपळगाव विभागात टोमॅटोची लाली वाढली, नऊशे अकरा रुपये कॅरेट. पावसामुळे पिकांचे नुकसान झाल्याने बाजारात आवक घटली. परतीच्या पावसाची सोयाबीन उत्पादकांना धास्ती. गडहिंग्लजसह सीमा भागातील चित्र. सायंकाळच्या जोरदार सरींमुळे दचका. हंगाम सुरू होताच हवामानात बदल. गाईच्या दूध अनुदानात दोन रुपयांची वाढ. राज्यातील सहकारी व खाजगी दूध प्रकल्पांना दूध पुरवठा करणाऱ्या दूध उत्पादकांना देण्यात येणाऱ्या पाच रुपयांऐवजी सात रुपये अनुदान देण्याचा निर्णय मंत्रिमंडळ बैठकीत सोमवारी घेण्यात आला. सोयाबीन मळणीत पावसाचा व्यत्यय. कागल तालुक्यात दररोज दुपारनंतर जोरदार पाऊस. शेतकऱ्यांची धावपळ. पीएम किसान योजनेसाठी आता नवीन नियमावली. नोंदणीसाठी पती-पत्नीसह मुलांचे आधार कार्ड आवश्यक. मजूर स्थलांतराच्या धास्तीने गळीत हंगाम लांबणार. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नेत्यांची धाकधूक वाढली. ऊस दर प्रश्न अनिश्चितच. नांदगाव बाजार समितीत नवीन सोयाबीनची आवक. मुहूर्ताला पाच हजार एकशे एक रुपये मिळाला दर. जवळापूर शिवारात पावसाचा हाहाकार. सोयाबीनचे नुकसान. पीक झाले मातीमोल. शेतकरी राजा संकटात. अमरावती विभागात तीन पॉईंट तेवीस लाख शेतकऱ्यांनी नोंदवला ऑनलाईन पीक पेरा. आता नोंद तलाठी स्तरावर, अन्यथा शासन योजनेचा लाभ मिळण्यास अडचणी. अमरावती विभागात पंचनामे न करताच खोट्या याद्या. खरे कांदा उत्पादक शेतकरी नुकसानीच्या अनुदानापासून वंचित. मागणी एकशे चाळीस रुपयांची, मंजूर केले केवळ चाळीस रुपये. धान भरडाई दरात वाढ. राईस मिलर्समध्ये नाराजी.
कपाशीला दिला जातोय खताचा तिसरा चौथा फेर, खर्चात झाली वाढ. पावसामुळे शेतकऱ्यांना दिलासा, उत्पादनात घट होण्याची शक्यता. कारंजा विभागात पेट्या वाटप होणार असल्याचे कळताच महिलांनी केली गर्दी. पहाटे चार वाजल्यापासून सभागृहासमोर लागल्या होत्या रांगा. अतिवृष्टीमुळे पन्नास हजार एकशे सत्तेचाळीस हेक्टरचे नुकसान. सिल्लोड तालुक्यात पंचनामे पूर्ण, शासनाकडे अडुसष्ट कोटी वीस लाखांची मागणी. कृषी मंत्री धनंजय मुंडेंच्या परळीत शेतकऱ्यांचा बैलगाडी ट्रॅक्टर मोर्चा, सरसकट कर्जमाफी, पीक विमा देण्याची मागणी. परतीच्या पावसामुळे पिकांचे नुकसान, येलो अलर्ट जारी. खरीपातील पिके पाण्यात, फळबागांनाही फटका. हवामान खात्याने वर्तवली मुसळधार पावसाची शक्यता, दक्षता घेण्याचे आवाहन. स्वस्तातील युरिया खताच्या लिकिंगला चाप देणार कोण? शेतकऱ्यांचा गैरफायदा, एका पोत्यासोबत दीडशेचे लिकिंगचे औषध माथी. साताऱ्यात कांद्याला पाच हजारांचा दर, शेतकऱ्यांपेक्षा व्यापाऱ्यांचाच फायदा अधिक. अंजनी धरणाचे पुनर्भरण बंद, सदुसष्ट टक्क्यांवर पाणीसाठा स्थिरावला. गिरणा नदीतून आवक बंद, दमदार पाऊस झाला तरच साठा वाढणार. कापूस हंगाम चांगला, पण यंदा सुरुवातीलाच भावाबाबत अनिश्चितता. सहा ते साडेसात हजार रुपये क्विंटल भाव, खरेदीसाठी स्पर्धा नसल्याने परिणाम. अकोला जिल्ह्यात सततच्या पावसाने पिकांचे नुकसान, शेतकऱ्यांना मदतीचा आधार कधी? जिल्ह्यात एक पॉईंट एकोणनव्वद लाख हेक्टरवरील नुकसान, प्रस्तावाला मंजुरी बाकी. पातुरात नवीन सोयाबीनला चार हजार चारशे एकावन्न रुपये क्विंटल भाव, बाजार समितीत खरेदी, शेतकऱ्याचा सत्कार. आता ऐन पावसाळ्यातही लिंबानं गाठली शंभरी, आवक कमी असल्याने लिंबाचा भाव वधारला, पहिल्यांदाच उच्चांकी भाव. शेतमजुरांना पंच्याहत्तर टक्के अनुदानावर मिळणार आता शेळ्या अन बोकड. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.